Pappu जो शब्द आतापर्यंत जो सोशल मीडियावर राहुल गांधींना ट्रोल करण्यासाठी हतियार म्हणून वापरला जात होता, आता तोच शब्द पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. नसेल तर ऐका.
मैंने भैया मिस इंडिया की लिस्ट निकाली मैंने। मैंने देखता हूं, मैं कहता हूं देखो यार, अच्छा अब कहते हैं मिस इंडिया की लिस्ट निकाली मैंने। सुनो सुनो, मैंने मिस इंडिया की मैंने मिस इंडिया की लिस्ट निकाली, कहा ठीक है देखते हैं। मतलब माइनॉरिटी भी नब्बे परसेंट में आती है मैडम, आप भी शामिल हैं।
ऐकलत का? राहुल गांधी या महाशयाने मिस इंडियाची यादी मागवली आहे. त्यात एकही दलित किंवा अल्पसंख्याक नसल्याचं त्यांनी सांगितले. त्यावरून आता त्यांना सोशल मीडियावर चांगलंच लक्ष्य केलं जात आहे. मागासवर्गीयांची खिल्ली उडवल्यामुळे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून मागासवर्गीय समाजानेच त्यांच्यावर आक्षेप नोंदवला आहे.